दिवाळी फराळ रेसिपीसाठी आज आपण परफेक्ट हलवाई स्टाईल बालुशाही कशी बनवायची याची रेसिपी पाहतोय. इथे मी वजनाने दोनशे तीस ग्रॅम एवढा मैदा घेतलेला आहे. कपाने म्हणाल तर दोन कप मैदा घेतलेला आहे. एक चमचा बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस चाळून घेऊया. त्यानंतर आपल्याला यासाठी मोहन घालायचं आहे. तर पाव कप म्हणजे इथे आपल्याला तीस एम एल एवढं तूप घालायचं आहे. वितळलेलं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा कप पाण्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपल्या लेयर्स आपल्या बालुशाहीला छान पडतील. तर ही एक खास ट्रिक आहे, जे पीठ आहे ना जास्त घट्ट किंवा जोर लावून मळायचं नाही. त्यानंतर यासाठी आपल्याला पाक तयार करायचा आहे. एक कप साखर आणि एक कप पाणी घ्यायचं आहे. वेलची, त्यात मी वेलची, केशरच्या काड्या आणि थोडासा ऑरेंज रंग टाकलेला आहे. हा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता याची आपल्याला एकतार पाक करायचा नाही, तर फक्त हा चिकट पाक आपला झाला पाहिजे असा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता पीठही भिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कट आणि फोल्ड ही मेथड वापरून आपल्या बालुशाहीला लेयर्स छान पडावे ना यासाठी आपल्याला ही कट आणि फोल्ड मेथड वापरायची आहे. साधारणतः तीन ते चार वेळेला मी इथं कृतीमध्ये जशी दाखवत आहे ना तशी प्रोसेस तुम्हालाही करायची आहे. त्यामुळे आपल्या बालुशाहीला लेयर्स खूप छान पडणार आहे. तर हे पहा, मस्त असे आता छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि मस्त असा गोल शेप दिलेला आहे बालुशाहीचा. आता तळत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे तेल आहे ना ते आपल्याला कडकडीत गरम ठेवायचं नाही, तर अगदी कोमट तेलामध्ये कमी गॅसवरती पेशन्स ठेवून आपल्याला ही बालुशाही तळायची आहे. कुठेही आपल्याला मोठ्या गॅसवरती ही बालुशाही तळायची नाही. तळल्यानंतर हा जो पाक आहे ना कोमट असायला हवा आणि ही बालुशाही गरम असायला हवी आणि एक तीन ते चार मिनटं ह्या सिरपमध्ये आपल्याला ही बालुशाही अशीच भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर काढायची आहे. मस्त अशी परफेक्ट आपली बालुशाही या ठिकाणी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.